मी प्रभाकर पवार. आपण बघत आहात एक आतला आवाज. सध्या एक विषय अत्यंत चर्चेचा झालेला आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रसंग घडला त्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. शासकीय पातळीवरती समिती नेमली गेली आहे. वार्ताहर त्यावर प्रचंड रोष व्यक्त करतायत. जनतेमध्ये क्रोधाची भावना आहे. या सर्वांचा परिपाक म्हणून सर्वांना याची दखल घ्यावीच लागेल. शासनही काही निर्णय घेईल, धर्मादाय आयुक्त काही निर्णय घेतील, रुग्णालयाच्या व्यवस्थापनालाही काही निर्णय घ्यावेच लागतील. अशा स्थितीमध्ये ही सगळी प्रक्रिया चालू असताना किंवा चालू राहणार असेल तरीसुद्धा मनामध्ये एक वेगळा प्रश्न निर्माण होतो. तो असा की ही अप्रिय घटना घडू नये म्हणून त्या व्यवस्थापनाने किंवा त्या आसनावर बसलेल्या व्यक्तीने काय करायला हवं होतं की ज्यामुळे हे प्रचंड मोठं महाभारत घडलं ते घडलंच नसतं. आणि या प्रश्नाचं उत्तर कुठे मिळेल याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करायला हवा. यामध्ये हे घडू नये असं वाटत असेल तर व्यवस्थापनाने काय करायला हवं याची उत्तरं तत्त्वज्ञानामध्ये शोधता येतील का, हा एक विषय आहे. आणि निश्चितपणे तत्त्वज्ञानात याची उत्तरं शोधता येतात. आपण असं काही वेळ गृहीत धरून चालू की खुर्चीवर बसलेल्या माणसाला तो व्यावसायिक म्हणून असल्यामुळे किंवा त्याच्या व्यवस्थापनाने त्याला दिलेल्या अधिकारांचे जे आदेश आहेत त्यानुसार वागण्याची इच्छा होत असते. परंतु समोर बसलेली व्यक्ती ही असहाय्य आहे किंवा त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून तिच्याकडे पाहिलं तर आपल्या हे लक्षात येऊ शकतं की तिला मदत जर केली नाही तर तिची यापुढे आणखीनच फरफट होण्याची शक्यता निश्चितपणे आहे. अशावेळी आपण कोणत्या तत्त्वज्ञानाचा आधार घेतला पाहिजे? संत तुकारामांनी तत्त्वज्ञानाचा सारांश सांगताना रंजले गांजले म्हणे आपुले तो साधू देव तेथे असा उल्लेख केला आहे.
त्यामुळे रंजल्या गांजलांची, दुर्बलांची मदत करणं, त्यांना सहाय्य करणं हा तत्त्वज्ञानाचा, भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. पण मग हे तत्त्वज्ञान करताना आपण झळ सोसावी का, असाही विचार मनामध्ये येऊ शकतो. तर त्याचं उत्तर नाही असं आहे. समजा त्या रुग्णाची पुढे फरफट होणार आहे हे निश्चित दिसतंय, तुम्ही तिला त्या पद्धतीने रुग्णालयाची मदत करू शकत नाहीत, त्याची कारणं कोणतेही असू देत तेही निश्चित आहे. अशा स्थितीमध्ये काय करता आलं असतं की जेणेकरून पुढचं घडलेलं महाभारत घडलंच नसतं? साधी गोष्ट होती. व्यवस्थापनाने किंवा व्यवस्थापनाच्या प्रमुखांनी त्या व्यक्तीला अगदी किरकोळ किंमत असलेली गोष्ट स्वखर्चाने म्हणा किंवा व्यवस्थापनाच्या खर्चाने म्हणा मार्गदर्शन करून ससूनसारख्या शासकीय रुग्णालयामध्ये अधिकाराने पाठवलं असतं तर कदाचित तिथे अल्प खर्चामध्ये किंवा खर्च नसलेल्या अधिकाराने ह्या गोष्टी सहजपणे झाल्या असतात आणि त्यातून तुमचं पुण्य कमी झालं नसतं. आणि तसंच ससून रुग्णालयातही झालं असतं असं वाटत असेल तर त्याची जबाबदारी त्यांच्यावर गेली असती, तुमचं पुण्य कुणीही हिरावून घेतलं नसतं आणि शासन त्याला जबाबदार राहिलं असतं आणि पर्यायाने जनता जबाबदार राहिली असती आणि जनतेला शासन बदलून टाकण्याचा अधिकार आपण वारंवार पाहिलेला आहे. अशा स्थितीमध्ये एक साधी गोष्ट व्यवस्थापनाने काय करायला हवं होतं यातून मार्ग निघालाच असता, पण तसं झालं नाही. आणि म्हणून तत्त्वज्ञानाचा प्रत्येक वेळी आधार घेऊन आपण जर आपलं जीवनक्रम केलं तर अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडणार नाहीत हे निश्चित आहे. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा. धन्यवाद.